Welcome to my recipes. My recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यू रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. टिंग टिंग.
नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे माय रेसिपीमध्ये. श्रावण महिना सुरू झालेला आहे. छान अशा आपण उपवासाच्या डिश सोमवारसाठी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण ही पहिली डिश बनवतोय, उपवासाची आलू टिक्की. त्याच्यासाठी मी हे पॅन गरम करायला ठेवले आहे. त्याच्यात मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे ऑलरेडी गरम करायला. एक छोटा चमचा जिरे आणि हे जाडसर 2 हिरव्या मिरच्या मी ठेचून टाकलेल्या आहेत. ते आपण परतून घेणार आहोत. आपण आधी छान अशी उपवासाची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. याच्यात मी 2-3 कढीपत्त्याची पानंही घातलेली आहे, त्याने सुगंध भाजीला छान येईल. तुम्ही उपवासासाठी जर वापरत नसाल कढीपत्ता, जिरं नाही घातलं तरी हरकत नाही. मिरचीचा आपला कच्चेपणा जाण्यासाठी आपण जरासं 2-1 मिनिट परतून घेणार आहोत. आपण तेलामध्येच चवीनुसार मीठ घालणार आहोत. प्रत्येक 4 सोमवारी आपण छान अशा उपवासाच्या एक एक डिश करणार आहोत. अतिशय सोप्या, आम्ही काहीही अशा स्पेशली विकत आणून वस्तू आपण अशा करणार नाही आहेत. हे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे मी 4 मोठे बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. आपण आता ही भाजी करून घेणार आहोत अगोदर. हे सगळीकडून मसाला मिरचीचा लागेल अशा पद्धतीने हलवून घेऊया. अशी भाजी छान आपली बटाट्याची तयार होत आहे. त्याच्यात मी जाडसर 2 चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला ओलं खोबरं किसून घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि हे झाकण मारून ठेवूया. 2 मिनिट आपले झालेले आहेत. भाजी थोडीशी आपण थंड करून घेऊया, कारण आपल्याला त्याची टिक्की बनवायची आहे. तोपर्यंत आपण याचं बॅटर बनवून घेऊया टिक्कीचं. हे मी 2 वाटी राजगिरा पीठ घेतलेलं आहे.
याच्यात तुम्हाला हवं असेल तर साबुदाणा पीठ 2 मोठे चमचे किंवा वरई पीठ 2 चमचे असेही तुम्ही ॲड करू शकता मिक्स असं. मी ते राजगिऱ्याच पिठाचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये मी पाण्याचं मेजरमेंट घेतलेलं नाही आहे. आपण टिक्कीसाठी पीठ असं जाडसर वडे वगैरे करतो, बटाटे वडे, तशा पद्धतीने आपण हे ठेवणार आहोत. ते पॅनवर मी ऑलरेडी 2 चमचे तूप घातलेलं आहे. त्याच्यावर आपण असे छोटे छोटे डोसा टाईप असे छोटेसे बनवून घेणार आहोत. त्याच्यानंतर ही हातावर मी चपटी अशी बटाट्याची भाजीची टिक्की बनवली आहे, ती त्याच्यावर हळूच अशी आपण प्रेस करतोय. त्याच्यानंतर वरती परत आपण पिठाने कवर करणार आहोत. राजगिऱ्याचं पीठ खूप चविष्ट लागतं, त्याची पुरी भाकरी खूप छान लागते बटाट्याच्या भाजीबरोबर, आमटीबरोबर, चटणीबरोबर उपवासाच्या. आपण याला थोडंसं 2 मिनिट कवर करणार आहोत. वरची बाजू सुकली की आपण मग ती पलटी करूया. वरची बाजू आपली सुकलेली आहे, त्याच्यावर थोडंसं आपण हे तूप सोडूया आणि पलटी करूया. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. अशीच आपण दुसरी बाजू पण शेकून घेणार आहोत. बघू शकता आपली ही उपवास आलू टिक्की दोन्ही बाजूनी छान अशी झालेली आहे. मीडियम गॅसवर करायची, जेणेकरून पीठ कच्चं राहायला नको. अतिशय पटकन ही डिश होते. आपण आता हे सर्व करूया. अशा पद्धतीने तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर उपवासाच्या किंवा आमटी, लोणी किंवा घट्ट छान असं दही याच्याबरोबर सर्व करू शकता. खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की ही डिश करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. अशीच माझी व्हिडिओ बघत राहा आणि इतरांबरोबर शेअर करा. अशाच आपण छान छान श्रावण महिन्याच्या छान छान डिश घेऊन येणार आहोत. धन्यवाद.